या बातम्यांचे प्रायोजक आहेत मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. महाराष्ट्रापासून कर्नाटक पर्यंत असंख्य शाखा. अवश्य भेट द्या. मेसर्स पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सांगलीत पुन्हा एकदा पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि काँग्रेस नेते तथा अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्यात कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळालं. सांगलीतील एका कार्यक्रमात पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि काँग्रेस नेते तथा अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्यात जोरदार कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळालं. तसंच भर कार्यक्रमात उशिरा येण्यावरून चंद्रकांत दादा आणि विशाल पाटील यांनी एकमेकांचे चिमटे काढल्याने याची राजकीय वर्तुळात चांगली चर्चा सुरू झाली आहे. येथील धर्मादाय आयुक्त यांच्या मोफत महाआरोग्य शिबिराच्या कार्यक्रमात उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील आणि अपक्ष खासदार विशाल पाटील यांच्यात उशिरा येण्यावरून खटके उडाले. यावेळी खासदार मॉर्निंग वॉकला किंवा संभाजी भिडे यांच्या दौडीला गेले असतील, त्यामुळे त्यांना यायला उशीर झाल्याचं या ठिकाणी असा चिमटा चंद्रकांत दादांनी काढला. तर यावेळी संधी न घालवता विशाल पाटील यांनी देखील चंद्रकांत दादांना टोला लगावला. त्यांनी चंद्रकांत दादांसारखी आम्हालाही कार्यक्रमाला वेळेत जाण्याची सवय लावून घ्यावी लागेल असं म्हटलं. यामुळे आरोग्य शिबिराच्या कार्यक्रमात चंद्रकांत दादा आणि विशाल पाटील यांच्यात कलगी तुरा रंगल्याचं पाहायला मिळालं. यावेळी चंद्रकांत पाटील म्हणाले, महाराष्ट्रावर सध्या अतिवृष्टीचं संकट आलंय, जे कुणाच्याही हातात नाही. आतापर्यंतच्या संकटात महायुतीनं कुणालाही वाऱ्यावर सोडलं नाही. आताही आम्ही कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही. केंद्राच्या मदतीनं मोठी मदत मिळवून देण्याचा प्रयत्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करत आहेत. या दरम्यान चंद्रकांत दादा यांनी एक ऑक्टोबर रोजी पडळकर यांच्यासाठी घेण्यात येणाऱ्या सभेबाबतही मोठी घोषणा केली. त्यांनी राज्यातील पूरपरिस्थिती आणि त्याने झालेलं नुकसान पाहता आता मोठे कार्यक्रम घेणं चुकीचं असल्याचं मत मांडलं. तसंच याच कारणामुळे भाजपकडून सांगलीत घेणाऱ्या एक ऑक्टोबर रोजीचा इशारा सभा ऑनलाईन घेता येईल का याची चाचपणी सुरू असल्याचंही सांगण्यात आलं.